हलकर्णीमध्ये करण्यात आली हिवतापाबाबत जनजागृती. हिवताप दिनानिमित्त हलकर्णी प्राथमिक आरोग्य केंद्राकडून आयोजन. विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीद्वारे देण्यात आली ग्रामस्थांना माहिती. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं हिवतापाबाबत जनजागृती करण्यात आली. हिवताप दिनानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्राकडून याचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर निलिमा धबाले यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्राअंतर्गत सर्व आरोग्य मंदिराच्या कर्मचाऱ्यांनी यात सहभाग घेतला. शालेय विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीद्वारे ग्रामस्थांना मार्गदर्शन करण्यात आलं. आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविकांनी कोरडा दिवस पाळणं, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, कंटेनर सर्वे आदीबाबत आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविकांनी ग्रामस्थांना माहिती सांगितली. यावेळी सुपरवायझर बाळासाहेब कुंभार, DM Mudiraj, आरोग्य सेविका अर्चना शिंदे, रिया साळुंखे, राजर्षी सूर्यवंशी, सावित्री जाधव, निहाल मुल्ला, अभिषेक सहवासे, सरिता खोत, किरण सुतार, AS Kamble यांच्यासह अन्य कर्मचारी उपस्थित होते.